nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलडाणा जिल्ह्यात मागील दशकांपासून दिशा बचत गट फेडरेशनच्या माध्यमातून जयश्री शेळके यांच्या पुढाकारातून महिला सक्षमीकरण व महिलांना आर्थिकदृष्ट्या मजबूत करण्यासाठी दिशा महिला बचत गट फेडरेशन सातत्याने काम करत आहे. बुलढाणा शहरात चार, पाच व सहा ऑक्टोबर रोजी बचत गट फेडरेशनच्या माध्यमातून प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले आहे. या बचत गट फेडरेशनच्या प्रदर्शनीसाठी जिल्ह्यातीलच नव्हे तर विदर्भातून महिला बचत गट आपले स्टॉल लावण्यासाठी आयोजकांकडे मागणी करत आहे. परंतु जिल्ह्यातीलच मोठ्या प्रमाणात बचत गटांची बुकिंग झाली असल्याने ही बचत गट प्रदर्शनी मोठ्या स्वरूपात होणार असल्याची चर्चा सुरू असतानाच शहरा धाडनाका संगम चौक येथे लावण्यात आलेले बचत गट प्रदर्शनीच्या प्रसिद्धीचे बॅनर फाडल्याचा प्रकार समोर आला आहे. यावर जयश्री शेळके यांनी संतापजनक प्रतिक्रिया दिली आहे. या प्रकाराचा मी निषेध करते. विरोधकांनी लाडक्या बहिणीची धास्ती घेतली आहे, त्यामुळे असले प्रकार ते करत आहेत. हेच तर गुंडशाही, लोकशाही संपवण्याचा प्रकार विरोधकांकडून केला जातोय, अशी प्रतिक्रिया जयश्री शेळके यांनी दिली आहे.
येत्या चार ऑक्टोबरला दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशनच्या भव्य जिल्हास्तरीय महिला बचत गट व महिला उद्योजक प्रदर्शनीचा उद्घाटन सोहळा होणार आहे आणि या उद्घाटन सोहळ्याला शिवसेनेच्या उपनेत्या माननीय सुषमाताई अंधारे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा संध्याताई सवालाखे आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षा रोहिणीताई खडसे या प्रामुख्याने उपस्थित राहणार आहे. हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात बुलढाणा जिल्ह्यामध्ये फार प्रसिद्ध असा कार्यक्रम आहे. जिल्हाभरातील महिला बचत गटांच्या महिला या कार्यक्रमाला येतात, आपलं प्रदर्शन त्या ठिकाणी, आपले वेगवेगळे स्टॉल त्या ठिकाणी लावले जातात आणि या आज बुलढाणा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाचे बॅनर लावण्यात आलेले आहेत. विरोधकांनी मला असं वाटतं की या कार्यक्रमाचा धसका घेतलाय, लाडक्या बहिणींचा धसका घेतलाय आणि म्हणूनच आज बुलढाणा शहरामधले काही बॅनर हे विरोधकांकडून फाडण्यात आले. या त्यांच्या केविलवाण्या प्रकाराचा मी या ठिकाणी सगळ्यात पहिल्यांदा जाहीर निषेध करते. लोकशाही दडपण्याचा प्रकार, लोकशाहीला संपवण्याचा प्रकार हा विरोधकांकडून केला जातोय. बुलढाणा विधानसभा मतदारसंघामध्ये गुंडशाही आणि हुकुमशाहीचं वातावरण आहे आणि त्याचा प्रत्यय, त्याची प्रचिती ही या प्रकारामधून उघडकीस आलेली आहे. परंतु जनता यांच्या या हुकुमशाहीला, गुंडशाहीला जुमानणार नाही आणि मोठ्या संख्येने नक्कीच या बचत गट प्रदर्शनीला महिला येतील.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.